नमस्कार, मी SHRIKANT KADAM. मित्रांनो, सदर व्हिडिओच्या माध्यमातून आपण येणाऱ्या आठवड्याची दिशा पाहणार आहोत. हा आठवडा 24 फेब्रुवारीला चालू होतोय ते 28 फेब्रुवारीपर्यंत हा आठवडा चालेल. बुधवारी मार्केटला महाशिवरात्रीची सुट्टी असणार, त्यामुळे या आठवड्यात आपल्याला 24, 25 असं 2 दिवस मार्केट चालू असेल, 26ला सुट्टी असेल, 27, 28 पुढे 2 दिवस मार्केट चालू असेल, म्हणजे टोटल 4 ट्रेडिंग डेज आपल्याला भेटणार आहे. ओके, त्याचबरोबर निफ्टी अतिशय खूप महत्त्वाच्या सपोर्ट पॉइंटवरती उभा आहे, त्यामुळे हा जो पॉइंट आहे हा आपल्याला मेक या ब्रेक पॉइंट आहे, त्यामुळे हा आठवडा आपल्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. कारण लास्ट वीकमध्ये पण हाच सपोर्ट बनवलेला, तो सपोर्ट तोडायला असमर्थ ठरला निफ्टी, परंतु त्या ठिकाणी निफ्टीला एक आठवडा रेंगाळताना आपण पाहिलेला आहे. ओके, एक प्रकारे निफ्टी आपले पेशन्स चेक करतोय, पेशन्स ठेवणं गरजेचं आहे. ज्याच्याकडे पेशन्स आहे तो मार्केटमध्ये टिकला, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, तर आता आपण सविस्तररित्या चार्टवरती जाऊया आणि समजून घेऊया या आठवड्यात निफ्टीला काय लेवल असतील आणि बँक निफ्टीला काय लेवल असतील. चला, या ठिकाणी आता व्यवस्थित लक्ष द्यायचं. पहिली गोष्ट लक्षात ठेवा, या ठिकाणी ही ट्रेड लाईन आहे, ही ट्रेड लाईन क्लिअरली आपल्याला निगेटिव्ह संकेत देते. ओके, पहिली गोष्ट, जोपर्यंत ही ट्रेड लाईन तोडून एक रेझिस्टन्स तोडत नाही तोपर्यंत निफ्टीमध्ये कोणत्याही प्रकारचं आपल्याला पॉझिटिव्ह डायरेक्शन दिसत नाही. ओके, एक आठवडा झाला निफ्टी या पॅचमध्ये बऱ्यापैकी आपल्याला रेंगाळताना पाहायला मिळतो. आज जो निफ्टी क्लोजिंग दिलेला आहे तो 22,795चा. ओके, किती 22,795चा आपल्याला आज निफ्टीने क्लोजिंग दिलेला आहे, बरोबर. आता ही जर ट्रेड लाईन ब्रेक करून जर निफ्टी वरच्या साईडला फिरण्याचा प्रयत्न करतोय तर आपल्याला वरच्या साईडला रेजिस्टंट असणार आहे 23,050 या ठिकाणी. ओके, 23,050चा पहिला रेजिस्टंट असेल आणि हा जर रेजिस्टंट तोडला तर थोडाफार निफ्टी आपल्याला पॉझिटिव्ह डायरेक्शन मध्ये पाहायला मिळू शकतो. त्यामुळे त्याला दुसरा रेजिस्टंट येणार आहे, तो असणार आहे 23,240चा या ठिकाणी. ओके, 23,240 ते 23,250 असा पकडून चाला. याच्या जर वरती निफ्टी निघून येतोय तर आपल्याला 23,500चा थर्ड रेजिस्टन्स सुद्धा आपल्याला निफ्टीमध्ये पाहायला मिळू शकतो. ओके, आता राहिला प्रश्न, या ठिकाणी जर पाहिलं तुम्ही तर मल्टिपल सपोर्ट मिळालेले आहेत, 1, 2, 3, 4, म्हणजे या ठिकाणी मल्टिपल सपोर्ट या ठिकाणी निफ्टीने घेतलेले आहेत. कुठे तर 22,700च्या आसपास. ओके, काही सपोर्ट थोडेसे वरती आहेत, काही थोडे खाली आहेत, परंतु जर आपण राऊंड फिगर जर अमाऊंट पाहायला गेलो किंवा राऊंड फिगर जर व्हॅल्यू पाहायला गेलो आपण तर 22,700ची निघते. त्याच्यामुळे आपल्याला 22,700चा हा सपोर्ट अतिशय महत्त्वाचं काम करणार आहे. थोडाफार आपण त्याला खाली पकडणं गरजेचं आहे. ॲक्युरेट जर 22,700ला पकडला तर तिथं फेक ब्रेकआउटला आपण ट्रॅप होऊ शकतो. त्यामुळे आपण तो सपोर्ट पकडणार आहे 22,690ला, बरोबर. पहिला सपोर्ट 22,790. दुसरा सपोर्ट आहे त्याच्या जर खाली आला तर 22,490चा. ओके, कितीचा असणार आहे? 22,490चा दुसरा सपोर्ट असणार. आणि 22,490 जर ब्रेक केला तर निफ्टीमध्ये अजूनही जास्त सेलिंग प्रेशर वाढू शकतं आणि निफ्टी तुम्हाला 22,130 या लेवलकडे पण घेऊन येऊ शकतो या आठवड्यात. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं. आपल्यासाठी निफ्टीमध्ये ही ट्रेड लाईन अतिशय महत्त्वाची भूमिका बजावणार आहे, ही गोष्ट तुम्ही प्रामुख्याने लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, आता जसं आपण निफ्टीचा चार्ट पाहिला तसं बँक निफ्टीचाही समजून घेऊया. चला, या ठिकाणी बँक निफ्टीचा चार्ट आहे. बँक निफ्टीमध्ये सुद्धा ही ट्रेड लाईन अतिशय महत्वाची आहे. ओके, या ठिकाणी एक ट्रेड लाईन बसते आणि या ठिकाणी सुद्धा आपल्याला एक ट्रेड लाईन बसते. ओके, बँक निफ्टीमध्ये आपल्याला प्रामुख्याने दोन ट्रेड लाईन बसतात. सॉरी, ही ट्रेड लाईन मी थोडी इथे घेतो म्हणजे तुम्हाला समजेल. ओके, ही ट्रेड लाईन इथून पकडूया आपण. या ठिकाणी एक ट्रेड लाईन आहे आणि या ठिकाणी एक ट्रेड लाईन आहे, म्हणजे दोन ट्रेड लाईन आहे. म्हणजे दोन हडल निफ्टीला आहेत, ते पार होणं गरजेचं आहे. सॉरी, बँक निफ्टीला जर हे दोन्ही हडल पार करून बँक निफ्टी वरती येण्याचा प्रयत्न करतोय तर बँक निफ्टीमध्ये थोडंफार का होईना पॉझिटिव्ह डायरेक्शन निर्माण होईल. परंतु या दोन्ही ट्रेड लाईनच्या खाली जोपर्यंत बँक निफ्टी आहे तोपर्यंत कोणत्याही प्रकारचे बँक निफ्टीमध्ये पॉझिटिव्ह संकेत या ठिकाणी मिळत नाहीत. ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, तर या ठिकाणी थोडासा मी चार्टला व्यवस्थित सेट करतो म्हणजे तुम्हाला समजायला थोडा सोपा पडेल. ओके, आता या ठिकाणी लक्ष द्या, जो बँक निफ्टीची जी क्लोजिंग आलेली आहे ते 48,981ची आलेली आहे. ओके, 48,981ची या ठिकाणी बँक निफ्टीला क्लोजिंग आलेली. जर बँक निफ्टी या ठिकाणी पहा, जर बँक निफ्टी ही ट्रेड लाईन ब्रेक करून जर वरती येण्याचा प्रयत्न करतोय तर बँक निफ्टी आपल्याला 49,780 कडे येताना पाहायला मिळू शकतो. हा रेजिस्टंट आपल्याला महत्वाचा आहे बँक निफ्टीसाठी. हा जर रेजिस्टंट काढतोय तर या ट्रेड लाईनकडे सहजरित्या तो टच करण्याचा प्रयत्न करणार किंवा त्या ट्रेड लाईनला तोडण्याचाही प्रयत्न करेल. आणि सेकंड रेजिस्टन्स बँक निफ्टीसाठी येईल तो 50,650चा या ठिकाणी येणार आहे. ओके, 50,650चा जर रेजिस्टन्स बँक निफ्टी काढायला सक्सेसफुल ठरतो या आठवड्यात तर आपल्याला 51,300चा थर्ड रेजिस्टन्स बँक निफ्टीमध्ये पाहायला मिळणार. ओके, हे झाले रेजिस्टन्स. खालच्या साईडला जर सपोर्टचा विचार केला तर या ठिकाणी बँक निफ्टीला एक महत्वाचा सपोर्ट आहे आणि हा जो सपोर्ट तोडतोय बँक तर त्या ठिकाणी एक पॅटर्न तयार होतोय, bearish cup and handle pattern तयार होतोय. ओके, आणि या कप अँड हँडल पॅटर्नमुळे बँक निफ्टीवरती सेलिंग प्रेशर जास्त वाढू शकतं जर हा सपोर्ट क्लोजिंग बेसिसवरती तोडून दिला तर. ओके, तर हा सपोर्ट आहे 48,528चा. ओके, म्हणजे 48,528 पकडा किंवा 48,520 जरी पकडला तर काय हरकत नाही, 5-10 पॉईंट इकडे पाहणं गरजेचं आहे कारण टाइम फ्रेम मोठा आहे. ओके, त्याच्यानंतर दुसरा सपोर्ट असणार आहे बँक निफ्टीसाठी 47,860चा. ओके, 47,860चा या ठिकाणी आपल्याला दुसरा सपोर्ट असणार आहे आणि हाही सपोर्ट जर तोडला, ओके, हाही सपोर्ट जर तोडला तर मधी एक तुम्हाला 47,000चा एक हडल लागेल. ओके, 47,000चा एक हडल लागेल आणि तो हडल काढतोय तर बँक निफ्टी तुम्हाला 46,500 कडे पण आणायला कमी करणार नाही, ही गोष्ट तुम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, या ठिकाणी मी 47,000चा तुम्हाला ड्रॉ नाही केलेला. ओके, या ठिकाणी बोलाल की 47,000चा आहे का, तर 47,000पेक्षा मला 46,500चा महत्वाचा वाटतोय, परंतु 47,000च्या तिथे कुठे ना कुठेतरी अडवण्याचा बँक निफ्टी तुम्हाला प्रयत्न करू शकतो आणि त्या ठिकाणी थोडासा रेंज बॉन्डमध्ये किंवा कॉन्सोलिडेटेड करण्याचा प्रयत्न करेल. ओके, तर या ज्या काही लेवल दिलेल्या आहेत निफ्टी आणि बँक निफ्टीच्या, याच्यावरती प्रामुख्याने तुम्ही लक्ष ठेवून काम करणं गरजेचं आहे. ओके, या लेवलला व्यवस्थित फॉलो करा कारण लेवल प्रॉपरली चालतात, फक्त तुम्ही लक्ष देणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, मार्केट कॉन्सोलिडेटेड करताय, एका रेंज बॉन्डमध्ये चालते, तुमचे पेशन्स तोडते. ओके, कारण मार्केटमध्ये मुवमेंट येत नाही, प्रीमियम हाय होत नाहीत किंवा प्रीमियम डीके होत आहेत, मेल्ट होत आहेत. त्याच्यामुळे सध्याचा जो काळ आहे तो आपल्याला पेशन्स ठेवून काम करण्याचा काळ आहे. दोन ट्रेड कमी नाही म्हणजे पडले नाही तरी चालतील, पण तू चुकीचा ट्रेड टाकून उगीच पैसे घालवण्याचा अर्थ नाही. वेट अँड वॉचची भूमिका घ्या, मार्केट खूप चांगली संधी देणार आहे. आता कोणत्याही प्रकारच्या स्टॉकमध्ये फ्रेश बाईंग किंवा ॲव्हरेज करण्याचा प्रयत्न करू नका. योग्य वेळी तुम्हाला मी सांगेन की आता ॲव्हरेज करण्याची किंवा फ्रेश बाईंगची वेळ आलेली आहे. ओके, त्याचबरोबर काही शंका असतील किंवा काही प्रश्न असतील तर त्याच्यासाठी आपल्याला कमेंट बॉक्स दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही कमेंट करू शकता. ओके, तिथे कमेंट केली म्हणजे मी रिप्लाय देईल. ओके, आता राहिला प्रश्न आपल्याला PCR आणि विक्स इंडेक्स पाहणं गरजेचं आहे, किती आहे तो. ओके, तर त्याच्याकडे जाऊया आपण. या आठवड्यात जो PCR आलेला आहे तो 0.821 असा आलेला. ओके, 821 असा PCR येतोय, 0.821. आणि विक्स आहे, व्हॉलेटिलिटी इंडेक्स ज्याला बोलतो, तो येतोय 14.53. ओके, म्हणजे विक्स इंडेक्स पण एकदम कमी पण नाही आणि हाय पण अति नाही, हे लक्षात घ्या. परंतु या ठिकाणी जो आहे म्हणजे तो 14.53 हा व्हॉलेटिलिटी द्यायला काही कमी करणार नाही. झटकन दिली म्हणजे देईल किंवा साईडवेज मध्ये ठेवण्याचा प्रयत्न करेल. तुमचं पेशन्स जे तोडण्याचं काम करतोय ना तो हा विक्स करतोय, त्याच्यामुळे विक्स मध्ये थोडंसं कुलिंग येणं गरजेचं आहे, विक्स खाली येणं गरजेचं आहे. जोपर्यंत विक्स खाली येत नाही तोपर्यंत एका ट्रेंडमध्ये किंवा व्यवस्थितरित्या मार्केट चालताना तुम्हाला पाहायला मिळणार नाही. ही गोष्ट तुम्ही प्रामुख्यानं लक्षात घेणं गरजेचं आहे. ओके, काही शंका असतील, काही प्रश्न असतील तर त्याच्यासाठी कमेंट बॉक्स ओपन आहे. तुम्हाला परत रिपीट करतोय, त्याच्यात तुम्ही कमेंट करू शकता, तिथे मी तुम्हाला रिप्लाय देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. आणि आपल्या यूट्यूब चॅनलला जेवढं जास्तीत जास्त होईल तेवढं सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.